Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. प्रचिती अतुल लगड अवघ्या या सात वर्षाच्या मुलीनं अमृतसर, गोवा, रायपूर येथे सुरू असलेल्या नॅशनल स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये तीन सुवर्णपदक आणि प्रथम क्रमांक पटकावलाय. या तीन सुवर्णपदकासह आजपर्यंत प्रचितीनं तब्बल त्रेचाळीस पदकांची लयलूट करून पुण्याचं नाव देशपातळीवर गाजवलंय. तसेच पुढील महिन्यात ती तुर्की येथे आंतरराष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिपमध्येही सहभागी होऊन भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. या तिच्या यशाबद्दल आमचे कॉर्डिनेटर विनोद जाधव यांच्यासह आमचे पुणे शहर प्रतिनिधी रोहित दळवी यांनी या चिमुकलीचा आजपर्यंतचा प्रवास जाणून घेतलाय. पाहूयात प्रचितीची स्केटिंगमधील प्रचिती.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे खराडी या ठिकाणी आणि खराडीमध्ये एक असा अभिमानाचा क्षण अनुभवणार आहोत. एका चिमुरडीने राष्ट्रीय लेवलला तीन सुवर्ण पदक मिळवलेले आहेत आणि स्केटिंग या खेळात तिचं हे काम खूप मोलाचं आणि खूप मोठं आहे. तर त्या चिमुरडीशी आपण आज संवाद साधणार आहोत, तिच्याशी बोलणार आहोत, तिच्या कुटुंबियांशी चर्चा करणार आहोत की या स्केटिंगकडे ती कशी वळाली आणि तिने हे यश कसं संपादन केलं. अं, बाळा, काय नाव तुझं?
प्रचिती अतुल लगड.
बरं, कितवीला आहेस तू?
मी पहिलीला आहे.
आता कुठल्या स्पर्धेमध्ये तुला मेडल मिळालं? कोणतं मेडल मिळालं?
मला पंजाब, गोवा, रायपूरमध्ये गोल्ड मेडल भेटलं.
गोल्ड मेडल मिळालं स्केटिंगमध्ये. अ, किती वर्षापासून तू प्रॅक्टिस करते?
एक वर्षापासून.
अ, या चिमुरडीचे बाबा आहेत माझ्यासमोर, तसेच अ, भाऊ सुद्धा आहे. भावाला सुद्धा आपण पाहू शकतो की अशी पदकं मिळालेली आहेत आणि तो पण स्केटिंगमध्ये सराव करतोय. ही दोन्ही मुलं या लगड कुटुंबियांची आहेत आणि लगड हे व्यवसायाने वकील आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अ, लगड साहेब, काय म्हणाल तुम्ही की दोन्ही मुलं स्केटिंग ची तयारी करतायत, एवढ्या उत्कृष्टपणे अ, पदकं जिंकतायत, देशा देशाचं नाव मोठं करतायत, तर हा तुम्हाला हे कधी जाणवलं की आपण मुलांना स्केटिंगमध्ये घालावं, त्यांचं करिअर करावं?
अ, नमस्कार, अ, मी ॲडव्होकेट अतुल लगड. अ, मी समर्थसाठी ॲक्च्युली ग्राउंडवर गेलो होतो, पण अ, तिचे गुरुवर्य अशोक अ, गुंजाळ सर आहेत, ते बोलले की ही मुलगी माझ्याकडे द्या, ही तू ही गोल्ड मेडल शंभर टक्के मिळवणार आणि आपल्या देशाचं नाव रोशन करेल आणि तुम्ही लगड सर ही मुलगी खूप हुशार आहे असं म्हणून मी वारीला निघून गेलो.
अ, किती वर्षापूर्वी त्यांची अ, भेट झाली तुमच्याशी?
एक वर्षापूर्वी अशोक सरांच्या मी ग्राउंडवर विमाननगरला भेटलो, तेव्हा त्यांनी मला हे संवाद साधला. मी गेल्यानंतर माझ्या मिसेसनी ते क्लब जॉईन केला आणि त्याच दिवशी त्याच्यानंतर एक अ, साधारण सहा महिन्यात तिला गोल्ड मेडल मिळायला सुरुवात झाली.
स्केटिंग हा अ, क्रीडा प्रकार तसा पाहिला तर खर्चिक आणि बऱ्याचशा लोकांना तो माहीत सुद्धा नाहीये, परंतु या चिमुरडीनी तीन स्टेटमध्ये सुवर्णपदक कमवलेले आहेत आणि हिचं जे वय आहे ते वय पाहता आत्ताच्या या वयात, सात वर्षाच्या वयात लोक मुलांना शाळेत जाताना सुद्धा मुलं रडतायत आणि ही मुलगी चॅम्पियनशिप पटकावते, देशाचं नाव रोशन. आईचं पण काम खूप मोठं आहे आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की हिचं डाएट कसा असतो आणि तिचं वजन मेंटेन करण्यासाठी तुम्ही काय खबरदारी घेता?
अ, तिच्या दिवसाची सुरुवात तसं तर सकाळी पाच वाजता होते. पाच वाजल्याच्या नंतर तिचा अर्ध्या तासाचा वर्कआउट असतो आणि अर्ध्या नंतर मग तिच्या डाएटला सुरुवात होते सहा वाजल्यापासून. अंडे, पनीर, ज्यूस हे सगळं तिच्या डाएटमध्ये मेंटेन केलं जातं. ते टायमानुसार दिलेलं आहे तिला तिच्या कोचेसने. ते फक्त देऊन आम्ही तिचं वजन म्हणजे मेंटेन, तिचं वजन खूप कमी होतं आणि त्यामुळे तिचा परफॉर्मन्स थोडासा हे व्हायचा. मग सरांनी सांगितलं की आपल्याला तिला प्रोटीन द्यायची गरज आहे आणि वेळेच्या वेळेला जाणं. त्यामुळे ती आता अशी खेळते की तिचं चॅलेंजच नाही, तिला हात कुणी पकडू शकत नाही तिचा. हे सगळं होतं ती सरांच्या डाएटमुळे.
आणि अ, याबरोबर तिचा अभ्यास कसा आहे आणि अभ्यासाचं शेड्यूल कसं असतं तिचं?
अभ्यासात पण ती तशी अ, शाळेत एक नंबरच आहे तिच्या क्लासमध्ये. तिला म्हणजे तिच्या टीचर्सकडून कसलीच कंप्लेंट नसते. आम्ही जर त्यांना विचारलं की बाबा हिचं काय करून घ्यायचंय का, तर त्या म्हणतात तिचं करून घ्यायची गरज नाही लागत, की ती सगळ्या मुलांचं करून घेते. आम्हाला तिच्याबद्दल खूप अभिमान आहे की ती शाळेत सगळं करून बाहेरचं सगळं मॅनेज करते आणि अभ्यासाला तिला वेळ असतो तो फक्त आता संध्याकाळी स्केटिंगवरून आल्याच्या नंतर जोपर्यंत माझा स्वयंपाक होतोय तोपर्यंत ती स्कूलचं सगळं होमवर्क कंप्लीट.
स्केटिंगचं जे साहित्य आहे तरी किती रुपयाला मिळतं आणि काय त्याचं कॉस्टिंग असतं अंदाजे?
अ, सर, स्केटिंगचं साहित्य सगळ्यात कॉस्टली आहे. अ, सर्वसामान्यांचा हा खेळ नाहीच आहे म्हटलं तरी चालेल, कारण की त्याच्या बेरिंग्स पन्नास हजार, ऐंशी हजार अशा स्वरूपात असतात. पण अ, जेवढं म्हणजे परवडेल तेवढं आपण तिला देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यात तेवढं धवधवीत यश मिळवती समर्थ कृपेने.
पण अ, हे जरी महागडं असलं तरी हे जे यश मिळवते त्याच्याकडे बघून काय म्हणाल तुम्ही?
नाही, हे जरी महागडं असलं ना, त्याच्या पुढं ते यशापुढं झिरो किंमत आहे. अगदी म्हणजे तिचं गोल्ड मेडल आम्हाला सगळं काही विसरून जाण्यासारखं होतं. आम्ही तेवढंच जोमाने पुढच्या म, स्पर्धेची तयारी करतो. आता आता तीन नॅशनल झाल्यात. आता ऑगस्टमध्ये अ, फेडरेशनची नॅशनल आहे आणि सी बी सी बोर्डची नॅशनल आहे, त्याच्यासाठी ती तयारीला उतर.
शाळेकडून कसा सपोर्ट मिळतोय तुम्हाला?
अ, साहेब, श- विखे पाटील मेमोरियल स्कूल लोहेगाव यांच्या प्रिन्सिपल आहेत कार्डिक ब्रिगेंजा आणि तिचे कोच जे आहेत किंवा अशोक गुंजाळ, अ, तेही त्याच शाळेत आहेत. तर त्यांच्याकडनं फुल सपोर्ट होतो आम्हाला आणि स्कूल प्रिन्सिपल मॅडम आम्हाला नेहमी प्रोत्साहन देतात की तिला बाहेर घेऊन जा, खेळायला घेऊन जा. बाकी सगळ्या स्टाफ, तिच्या क्लास टीचर आणि तिला स्कूलवाल्यांनी तर सेपरेट एक सांगितलं की एक टीचर आणि एक I D card देऊ तुम्हाला की बाबा तुम्ही तुम्ही खेळ शिक्षणाचे काही हे करू नका, आम्ही तिला प्रत्येक वेळेस फक्त पुढं तुम्ही तिला प्रत्येक ठिकाणी घेऊन जा, आम्ही तिचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेऊ. आणि आणखीन त्यांनी आपल्याला सपोर्ट करावा अशीच हीच अपेक्षा आहे आपल्याकडनं.
अ, प्रचिती, अ, तुला स्केटिंग मध्येच करिअर करायचंय, पुढं काय व्हायचंय आणि कुठपर्यंत जायचंय?
काय व्हायचं तुला?
मला मिनिस्टर बनायचं आहे आणि मोठे होऊन पूर्ण मोठे होऊन मोठी नॅशनल खेळणार आणि गोल्ड मेडल मारणार.
हो का? तर या काय व्हायचंय पण तुला?
तुला काय व्हायचंय पण? कोणत्या गाडीत फिरायचंय तुला? लाल दिव्याची?
लाल दिव्याची.
ल- लाल दिव्याच्या.
हा.
लाल दिव्याच्या गाडीत कोण फिरतं बरं?
I P S.
I P S.
I P S I
I P S. हो का? तर अशी प्रचितीची पुढची यशाची वाटचाल राहणार आहे आणि तिने सांगितले I P S व्हायचंय, I S व्हायचंय आणि लाल दिव्याच्या गाडीतून.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः.
तसेच भावाचे पण अ, खूप सपोर्ट आहे, सगळ्यांचा सपोर्ट आहे. अ, तुम्ही काय सांगाल की हे जे क्रीडा प्रकार आहे तो महागडा आहे, तुम्ही सांगितलं की पन्नास हजार ऐंशी हजार ते स्केटिंगचे शूज, बेरिंग वगैरे सगळे, तर शासनाकडून तुम्हाला काय अ, काय सांगणं आहे शासनाला?
अ, माझं महाराष्ट्र शासनाला एवढंच सांगणं आहे की जे क्रीडाप्रेमी आहेत किंवा जे गरीब फॅमिलीतनं म्हणण्यापेक्षा जे क्रीडाप्रेमी आहेत आणि जे मुलं उत्स्फूर्त खेळ क्रीडा करतात त्यांना शासनाने सवलत आणि वरतीपर्यंत अ, हे करावं. आणि मला तर म्हणजे अशी अपेक्षा शासनाकडनं की आपल्या सरकारकडनं की जे खेळाडू आहेत त्यांना वरतीपर्यंत हात द्यावं, प्रत्येक स्कूलमध्ये वेगळे हे ठेवावेत, इव्हेंट ठेवावेत.
आपण पाहतोय की एवढे सारे मेडल्स आहेत, असं वाटतंय की ट्रॉफीच्या किंवा मेडल्सच्या दुकानात आलोय आपण. अक्षरशः असे सगळे मेडल्स आहेत आणि अ, पूर्ण एक बॅग भरलेली हिची आणि वय वर्ष अवघं सात. तर या मुलीचं कौतुक करावं तेवढं कमी. तर अशा या प्रचितीला आपण भविष्यासाठी तिच्या शुभेच्छा देऊया आणि या लगड कुटुंबियांचे आभार मानूया की ते आपलं महाराष्ट्राचं, पुण्याचं नवे नवे तर देशाचं नाव या स्केटिंगच्या स्पर्धेमध्ये जगभरात पोहोचवत आहेत.
Sandhya Live प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.